आता आपण जुन्नर नारायणगाव रस्त्यावर जो आर्वी गावापाशी जो ब्रिज आहे, खरं तर आपण त्या ब्रिजवर आता आहोत. जुन्नर आणि नारायणगाव या दोन मुख्य शहरांना जोडणारा खरं तर हा रस्ता आहे. या रस्त्यावर आर्वी गावाच्या हद्दीमध्ये हा पूल आहे. हा पूल इतका रुंद आहे की या पुलावून दोन वाहनं एका वेळेस जाऊ शकत नाही. या पुलाची अवस्था जर आपण पाहिली तर अतिशय बिकट झालेली आहे. या पुलाचे जे दोन्ही साईडचे कटडे आहेत ते कटडे तुटून गेल्यामुळे हा पूल अतिशय धोकादायक अवस्थेत या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि या सुरक्षिततेसाठी जे कटडे बांधण्यात आलेले आहेत ते कटडे देखील आपण पाहू शकतोय. काही ठिकाणी कटडेच नाही तर जे कटडे आहेत ते देखील कटडे तुटलेले आहेत. कोणत्याही क्षणी हे जे कटडे आहेत हे कटडे खाली पडून किंवा ते त्यानंतर गाडी पडून एखादा मोठा अपघात या ठिकाणी खरं तर होऊ शकतो. या पुलाचं जे निर्माण आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाला ज्यावेळेस आम्ही माहिती विचारली त्यावेळेस त्यांनी आम्हाला जी माहिती सांगितली की साधारणतः पन्नास वर्षापूर्वी खरं तर हा जो पूल आहे हा तयार करण्यात आला. त्यानंतर मात्र कोणताही या ठिकाणी दुरुस्ती देखभाल किंवा दुरुस्तीवर खर्च करण्यात आलेला नाही. माझ्यासोबत काही स्थानिक नागरिक आहे, खरं तर हे सगळे रोजच या रस्त्यावरून ये जा करत असतात. काय त्यांच्या अडचणी आहेत, काय सांगाल? हा ब्रिज जो आहे, हा जो पूल आहे तो अतिशय छोटा आहे, त्याची दुरावस्था झालेली आहे, काय तुमच्या अडचणी?
ची फार दुरावस्था झालेली आहे. रस्त्याने जीव मुठीत जावं घेऊन जावं लागतं आम्हाला. लहान मुलं आहे, शाळेत जा ये जा करावं लागते. मी इथून जवळच राहतो, याच गावचा रहिवासी आहे. आणि बहुतेक भरपूर दिवसापासून अडचण आहे या पुलाची. कधी कोसळेल, कधी कटाडा पडेल, कधी ॲक्सिडेंट होईल सांगता नाहीत. आणि काहीच त्याची देखभाल कोणाकडूनच इथे झालेली नाही अद्याप. मध्यंतरी एकदा हे झालं होतं, त्यावेळेला फक्त काय नाही, सफेद रंग मारून गेले, ते चुना मारून गेले, त्यात नंतर परत काय त्याची हे गेल झालेली नाही. फार अरुंद पूल आहे आणि हा त्याची जेवढ्या लवकर होता येईल तेवढी देखभाल करणं गरजेचं आहे.
हा पूल आहे हा, त्याचं काम लवकर लवकर चालू क करण्यात यावं. इथून जुन्नर जाण्याचा मार्ग आहे तालुक्याच्या ठिकाणी, त्यामुळे लवकर काम चालू करावं. इथं ॲक्सिडेंट होण्याचे एक अपघाती मोठं लक्षण दिसतं इथं. आणि जा लहान मुलं श शाळेतून जातात येतात रस्त्याने, त्यामुळे लवकर काम चालू करावं ही विनंती आहे.
आता आपण या पुलाच्या खाली जाऊया व एकूणच काय पुलाची अवस्था आहे ती सगळी आपण जवळून पाहूयात.
आता आपण पुलाच्या नेमकी खाली आहोत. माझ्यासोबत इथले स्थानिक नागरिक आहेत चव्हाण म्हणून, आपण त्यांच्याशी बोलूयात. या सगळ्या पुलाच्या बाबतीत त्यांनी या अगोदर देखील पाठपुरावा देखील केलेला आहे, काय अधिक माहिती सांगाल?
मी एक दोन महिन्यापूर्वी या पुलाची व्हिडिओ स्वतः मी अपलोड केली होती. त्यानंतर तालुक्याचे आमदार असतील, त्याबरोबर मा आपले पाटील साहेब असतील, पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की या पुलाची लवकर आम्ही डागडुजी करू, अन्यथा या पुलासाठी सरकारने वैयक्तिक फंड टाकलेला आहे. आणि त्याचबरोबर जरी फंड टाकला असला तर या पुलाची आजची आपण परिस्थिती पाहू शकता की भविष्यामध्ये मोठ्या पद्धतीचा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. तर मला परत एकदा सांगायचं आहे की या पुलाच्या संरक्षण भिंतीचं जरी आत्ता काम तात्पुरतं केलं, भविष्यात पूल बांधू अगर ना बांधू ती बाब लांबची आली, पण आत्ता जर आपण बघितलं तर या पुलाची गांभीर्याने सरकारने दखल घेऊन अन्यथा त्या अधिकाऱ्यांनी दखल घेऊन या पुलाची लवकरात लवकर डागडुजी करावी, मी एक सामान्य नागरिक म्हणून आपल्यासमोर व्यथा मांडतो.
निश्चितच स्थानिक नागरिकांचं देखील असंच म्हणणं आहे की सरकार खरं तर सार्वजनिक बांधकाम विभाग हा पूल जेव्हा बनवेल तेव्हा बनवेल, परंतु आता मात्र या पुलाची डागडुजी करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर अनेक ठिकाणी या पुलाचे दगड निसटलेले आहेत. या पुलाचा जो स्लॅब आहे तो देखील कुमकुवत झालेला आहे. कोणत्याही क्षणी हा पूल पडून या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरा पर्सन राजेश आमले, मी Arun More, I one news, Narayangaon.